नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. सणावाराच्या वेळी आपल्याला चपाती भाजी असा संपूर्ण स्वयंपाक करायचा खूप म्हणजे खूप कंटाळा येतो. त्यावेळी काय बनवायचा हा देखील प्रश्न असतो आणि त्यावेळी मग आपण खूप विचारात पडतो की काय बनवायचं. तर त्यासाठीच मी अगदी मस्तपैकी टेन्शन फ्री अशी रेसिपी घेऊन आले. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर इथं बघा, मी एक वाटी इतकं गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ घेतलं, त्यामध्ये मी 2 चमचे इतका रवा घेतलाय. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे तीनही जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे सगळं चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालून ना हे चांगलं असं एक बॅटर बनवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गव्हाच्या पिठाच्या अजिबात गाठी किंवा गुठळ्या करायच्या नाहीयेत. जर गाठी झाल्या तर ते आपल्याला मोडायला खूप वेळ लागतो आणि त्यामुळे मग रेसिपी पण अगदी नीट बनत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, थोडं थोडं असं करून पाणी घाला. आता बघा, मी अगदी थोडं थोडं पाणी घालत ह्याचं छान असं एक मिश्रण किंवा एक छानपैकी असं बॅटर बनवून घेते. बऱ्याच वेळा आपल्याला चपाती लाटा भाजी करायचा खूप कंटाळा येतो, त्यावेळी तुम्ही अगदी झटकीपट अवघ्या काही मिनिटांमध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर हे बघा, मी बॅटर अशा पद्धतीनं थोडंसं घट्टसर असं हे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये रवा आहे तो चांगला भिजला गेला पाहिजे, त्यामुळे झाकण ठेवून 10 मिनिटं हा साईडला ठेवूयात. तोपर्यंत पुढची कृती करूयात. तर त्यासाठी गॅसवरती एक मी पॅन ठेवला आणि पॅनमध्ये 1 छोटा चमचा तेल घातलं. तेल गरम केल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घातले. हे सगळं छानपैकी फुललं गेलं की त्यामध्ये आता आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. तुम्हाला तिखट कसं आवडतं ह्यावरती तुम्ही हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. हे चांगलं परतलं गेलं की ह्यामध्ये पाव चमचा इतकी हिंगपूड घातली आणि हे पण पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये आपण काही पदार्थ ॲड करणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला मी बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि त्यानंतर मी 1 कप इतकी मेथी घेतली होती, ती निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर बारीक अशी चिरून घेतली. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की मुलं भाज्या खात नाहीत किंवा भाजी आणि चपाती दोन्ही करायच्यापेक्षा आपण अशी एकच रेसिपी बनवू ज्याच्यामध्ये भाजीही असेल आणि चपातीही असेल, त्यामुळे ती अगदी पटकन बनते, फार वेळही लागत नाही, कमी वेळामध्ये पण तितकीच टेस्टी आणि हेल्दी रेसिपी ही नक्की बनते. हे सगळं परतून घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि पुन्हा ह्या भाज्या आपण 2 ते 3 मिनिटं मीडियम गॅसवरती परतवून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता या भाज्या चांगल्या परतल्या गेल्यात, तर गॅस बंद करून आता हे थंड करून घेऊयात. तोपर्यंत इथं बघा 10 मिनिटं पण झाली होती, तर ह्याच्यावरचं झाकण आपण काढून चेक करून घेऊयात. रवा जो तो चांगला भिजला गेला ना की अगदी मस्त छान टेस्ट येते. आता बघा रवा छान फुलला गेलाय, मगाचपेक्षा हे बॅटर घट्टसर वाटतंय. आता हे बघा सगळं छान असं गार झालं की आपण ज्या भाज्या परतवून घेतल्या होत्या त्या भाज्या पण आता आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत.
ह्यामध्ये आता आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही ह्यामध्ये जसं की मी मेथी वापरले, तुम्ही ह्याच्यामध्ये पालक, गाजर किंवा ज्या भाज्या तुमची मुलं खात नाहीत किंवा ज्या भाज्या तुमच्या घरामध्ये शिल्लक आहेत त्या भाज्या तुम्ही नक्की ह्याच्यामध्ये वापरू शकता. जितक्या भाज्या जास्त तितकी आपली रेसिपी हेल्दी बनते. तुम्ही ही रेसिपी सकाळच्या जेवणामध्ये, संध्याकाळच्या घाई गडबडीच्या जेवणामध्ये किंवा सकाळी नाश्त्याला, मुलांच्या टिफिनला ही रेसिपी नक्की बनवू शकता. ऑल इन वन अशी ही रेसिपी आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स केल्यानंतर बॅटर खूप घट्टसर वाटत होतं. आता त्यामध्ये पुन्हा मी पाणी घालून ह्याचं एक सरसरीत असं बॅटर बनवून घेतले. लक्षात ठेवा, आज आपण जे बॅटर करतोय किंवा रेसिपी करतोय ती खूप जास्त मस्तपैकी अगदी कुरकुरीत बसते. त्यामुळे त्याच्यामध्ये जेवढा तुम्ही जास्त ही रेसिपी किंवा हे बॅटर पातळ कराल तेवढी तुमची रेसिपी कुरकुरीत आणि जाळीदार बनते. जर तुम्ही हे बॅटर थोडंसं घट्टसर ठेवाल तर ह्याला म्हणावी अशी जाळी पण पडत नाही. तुम्ही बघू शकता की माझं बॅटर मी अगदी छान सरसरीत पातळसर असं बनवून घेतलंय. अगदी छानपैकी हे बॅटर तयार झालंय, मस्त झालंय, कलरफुल पण दिसतंय. असं छान बॅटर तयार झालं की लगेचच रेसिपी बनवायला घ्यायचं. ह्या रेसिपीमध्ये अजिबात सोडा किंवा इनोचा वापर नाहीये. तर गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा तवा ठेवला, तवा चांगला मोठा गॅस करून गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर छानपैकी अशा पद्धतीनं ब्रशनं ह्या तव्याला तेल लावून घ्यायचं. लक्षात ठेवा, तव्याला चांगलं तेल लावायचं आणि गॅस मोठा ठेवायचा आणि बॅटर पुन्हा छान असं तळातून मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर कडेनं हे सगळं आपण अशा पद्धतीनं घालून घेणार आहोत, जेणेकरून ह्याला छानपैकी जाळी पडते. गॅस जर मीडियम ठेवला असाल ना तर त्याला म्हणावी अशी जाळी पडत नाही आणि बॅटर घट्टसर असेल तर हे खूप जाड होतं आणि पातळ अजिबात होत नाही, त्यामुळे ते कुरकुरीतही बनत नाही. ह्या सगळ्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्ही बघू शकता की जाळी किती मस्त पडली आणि मेथीची भाजी दिसायला ती खूप छान दिसते. मुलांना खाताना ती कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण मेथी वापरले, पण ते आवडीनं आणि मागून खातील अशी रेसिपी आहे. बऱ्याच आयांना टेन्शन येतं की माझी मुलं भाज्या खात नाही तर मी त्यांना पालेभाज्या कशा खायला देऊ. तुम्ही अशी रेसिपी नक्कीच बनवू शकता. हे घावन घालून झाल्यानंतर 2 मिनिटांनंतर गॅस मीडियम ठेवून अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचं. वरची बाजू छान कोरडी झाली आणि कडेनं छान कुरकुरीतपणा आला की वरून तेल सोडायचं आणि हे पलटवून घ्यायचं. दोन्ही बाजूला अगदी मस्तपैकी हे घावन किंवा धिरडं छानपैकी भाजून घ्यायचं आणि गरमागरम सर्व करायचं. कुणीही अगदी आवडीनं कौतुकानं खातील अशी रेसिपी आहे. तुम्हाला कोणी म्हणणार पण नाही की तुम्ही चपाती केली नाही, भाजी केली नाही. बऱ्याच वेळी कटकट करतात की तू आज एकच बनवलंस, त्यावेळी अगदी मस्तपैकी ही रेसिपी आहे. सगळेजण अगदी तुमचं कौतुक करतील, तारीफ करतील, तुम्हाला रेसिपी विचारतील अशी मस्त रेसिपी आहे. पुन्हा एक घावन किंवा धिरडं बनवून दाखवते. पुन्हा गॅस मोठा ठेवला, तव्याला छान तेल लावून घेतलं, बॅटर जे आहे ते तळातून छान हलवून घेतलं आणि अशा पद्धतीनं तव्याच्या कडेनं हे घावन घालून घेतलं. लक्षात ठेवा, हे घावन घालत्यावेळी बॅटर तळातून हलवून घ्या, कारण रवा आणि गव्हाचं पीठ तळाशी जाऊन बसण्याची शक्यता असते. तसं होऊ नये म्हणून प्रत्येक वेळी हे धिरडं घालताना तुम्हाला छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांनंतर हा गॅस मीडियम ठेवायचा, कारण मीडियम गॅसवरती ना हे मस्तपैकी छान कुरकुरीत बनतं. अगदी छान कुरकुरीत झालं की मग तुम्ही छान तेल सोडून हे पलटवून घेऊ शकता.
अगदी जाळीदार घावण डोळे झाकून परफेक्ट होणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तरच माझ्या व्हिडिओला लाईक करा, नाहीतर तुम्ही माझ्या व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता. काय जाळी पडली आणि काय मस्त आले, कुरकुरीत तर होतच होतं आणि त्याबरोबर खूप मस्तही लागतं. ह्याला कोणत्याही चटणी किंवा कोणत्याही भाजीची अजिबात गरज नाही आहे, इतकं मस्त लागतं ह्यामध्ये, खूप छान लागतं. नक्की करून बघा आणि रेसिपी करून पाहिल्यानंतर ती कशी झाली हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही बघू शकता गार झाल्यावर ही देखील त्याला अगदी मस्तपैकी कुरकुरीतपणा आहे. इथं मी हे धिरडं तुम्हाला दह्यासोबत सर्व करते. तुम्ही लोणच्यासोबत किंवा नुसतंही खाऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या घातल्यात, मिरची वापरले, त्यामुळे चवीला अप्रतिम बनतंच बनतं. त्यामुळं ही रेसिपी नक्की करून बघा आणि जर तुम्ही ही रेसिपी करून पाहिली, तुमची थोडीशी जरी टेन्शन कमी झालं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या नातेवाईकामध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद. बाय बाय.